नमस्कार मैत्रिणींनो, साडी हा महिलांचा सर्वात आवडता विषय आणि मार्केटमध्ये एखादी नवीन साडी आली की ती साडी कधी खरेदी करेन असं प्रत्येकीलाच वाटतं. तसेच आता मी या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ऑर्गेन्झा साडी सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. या साडीचे सूत पेपर सिल्क ऑर्गेन्झामध्ये दिसून येते. टू टोन कलरमध्ये ही साडी पाहायला मिळते. पिस्ता colour, baby pink colour, faint mehndi colour, त्यानंतर ग्रे कलर या चार कलरमध्ये ही साडी पाहायला मिळते. या साडीवर हा फ्लॉवर प्रिंट आणि थ्रेड वर्क बॉर्डर पाहायला मिळते. ही साडी नेसल्यानंतर अतिशय रॉयल आणि अट्रॅक्टिव्ह लुक देते. या साडीचे कलर फेंट टू टोनमध्ये असल्यामुळे ब्लाऊज हा डार्क कलरमध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतो. जर तुम्हाला नवीन साडी पार्टीसाठी किंवा एखाद्या फंक्शनसाठी खरेदी करायची असेल तर तुम्ही ही पेपर सिल्क ऑर्गॅन्झा नक्कीच निवडू शकता. खूप सुंदर आणि आकर्षक लुक येईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, ही साडी नेसल्यानंतर अतिशय सुंदर आणि आकर्षक लुक देते. त्यामुळे कार्यक्रमासाठी जर तुम्हाला इतरांपेक्षा वेगळा लुक आणि छान सुंदर दिसायचं असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच निवडू शकता.